एका बाजूला स्वच्छ सुंदर नदी किनारा, माड पोफळीच्या बागा आणि दुसऱ्या बाजूला डोंगराची उंचच उंच नैसर्गिक झालर अशा निसर्गरम्य परिसरात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील वसलेलं गाव म्हणजे चिंदर गाव. नवसाला पावणारं आणि भक्तांच्या हाकेला धावणारं चिंदर गावाचं आराध्य दैवत म्हणजेच श्रीदेवी भगवती माऊली. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सौ स्वरा पालकर महंकाळ सरपंच, श्री दीपक सुर्वे उपसरपंच, श्री मंगेश साळसकर ग्रामपंचायत अधिकारी, श्रीमती राजश्री कोदे ग्रामपंचायत सदस्य, श्री शशिकांत नाटेकर ग्रामपंचायत सदस्य, सौ सानिका चिंदरकर ग्रामपंचायत सदस्य, सौ जान्हवी घाडी ग्रामपंचायत सदस्य, सौ दुर्वा पडवळ ग्रामपंचायत सदस्य, श्री महेंद्र मांजरेकर ग्रामपंचायत सदस्य, श्री निलेश रेवडेकर ग्रामपंचायत सदस्य, श्री केदार परुळेकर ग्रामपंचायत सदस्य, सौ रिया घागरे ग्रामपंचायत सदस्य, श्री दिगंबर जाधव ग्रामरोजगार सहाय्यक, श्री विश्राम माळगावकर लिपिक, Shri Siddhesh Natekar data entry operator, Shri Ranjit Dattadas दिवाबत्ती पाणीपुरवठा जलसुरक्षा कर्मचारी, श्री समीर अपराज अस्थायी कर्मचारी, रोशनी फर्नांडिस अस्थायी कर्मचारी, रोहित पाटील अस्थायी कर्मचारी, राजू पालकर स्ट्रीट लाईट कर्मचारी. ग्रामपंचायत चिंदर. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री रामेश्वर विकास सेवा society limited Chindar, Sitaram Chandrakant Hadkar chairman, Sunil Mohan Pawar vice chairman, संचालक मंडळ दिगंबर महादेव जाधव, परेश प्रभाकर चव्हाण, विवेक अर्जुन परब, संजय राजाराम माळकर, रवींद्र जगन्नाथ लब्दे, सुरेश गोविंद साटम, सतीश सुरेश हडकर, सुरेश वसंत पारकर, विश्वास गंगाराम खरात, संगीता सुरेश जावकर, रश्मी रवींद्र पाताडे, आनंद लक्ष्मण पवार, कवींद्र माळगावकर सचिव, अक्षय साटम सेल्समन. या चिंदर गावाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे अजूनही गावपळण, देवपळण या प्राचीन सांस्कृतिक परंपरांचं पालन केलं जातं. भगवती मंदिर गावाच्या पश्चिमेकडच्या हिरव्यागार डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे. देवीचं मूळ स्थान डोंगराच्या उंच भागात असून तिथे पायऱ्या चढून जावं लागतं. तिथूनच काही अंतरावर भगवती मातेचं भव्य दिव्य मंदिर असून तिथं नित्यनियमाने पूजा अर्चा केली जाते. भगवती मातेची मूर्ती महिषासूर मर्दिनी अवतारात असून हातात खडग, त्रिशूळ, नाग धारण केलेला आहे.
वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री मंगेश शेठ गावकर, शिवसेना उपतालुका प्रमुख, मालवण. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री संतोष कोदे, शिवसेना नेते. भगवती मातेचा जत्रोत्सव प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला मोठ्या दिमाखात, उत्साहपूर्ण व भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. जत्रेपूर्वी आठ दिवस गावराहाटी म्हणजेच देवतरंग डाळपस्वारी श्रीदेव रवळनाथ मंदिरातून निघून सातेरी, विठ्ठलाई, आकारी ब्राह्मण, पावणाई अशा देवस्थानांची भेट घेऊन रामेश्वर मंदिरात येऊन थांबते. मार्गशीर्ष पौर्णिमेला सकाळी भगवती मातेची विधिवत पूजा केली जाते. सोन्याचे मौल्यवान दागिने, साजशृंगार, साडी चोळी, मुखवटा यांनी मूर्ती सजविले जाते. फुलांची आरासही केली जाते. बारा पाच मानकऱ्यांनी मिळून देवीला गाराणं केल्यानंतर देवीच्या दर्शनाला सुरुवात होते. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्रीयुत केदार उर्फ पप्पू परुळेकर, ग्रामपंचायत सदस्य, चिंदर ग्रामपंचायत. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री चंद्रकांत गोलतकर, शिवसेना विभाग प्रमुख, आचरा विभाग. सकाळी अकरा वाजल्यापासून गावकरी मंडळी, खास करून स्त्रिया, नैवेद्याची ताटं घेऊन मंदिरात येतात आणि देवीला मनोभावे नैवेद्य दाखवतात. दुपारनंतर देवीची खणानारळाने ओटी भरायला आणि माहेरवाशिणींचे नवस फेडायला सुरुवात होते. देवीच्या दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागतात. संध्याकाळी जत्रेत भाविकांच्या गर्दीला सुरुवात होते. मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने झळाळलेला असतो. मालवणी खाजं, खडकडे लाडू अशा पदार्थांची दुकानंही मांडलेली असतात. देवीच्या दर्शनासाठी मुंबई, गोवा, कोल्हापूर अशा विविध ठिकाणांहून भाविक येत असतात. चाकरमान्यांची गर्दी आणि उत्साह अत्यंत लक्षणीय असा असतो. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक Rameshwar suppliers, building material suppliers. चिरे, वाळू, खडी, सिमेंट योग्य दरात मिळतील. पत्ता: मुक्काम पोस्ट चिंदर सडेवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल चौऱ्याण्णव एकवीस चौदा एकोणसाठ तेवीस, चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य नऊ डबल शून्य एकोणपन्नास.
वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री योगेश दामोदर पडवळ, भाजपा चारकोप विधानसभा महामंत्री. संध्याकाळी गावातल्या श्री दत्त मंदिरात दत्त जन्मोत्सव कीर्तनाला प्रारंभ होतो. रात्री दत्तजन्म झाल्यानंतर पालखी सोहळा होतो. पालखी सोहळा संपताच श्रीदेवी सातेरी मंदिराकडून देवस्वारी भगवती मंदिराकडे जाण्यासाठी निघतात. श्रीदेव रामेश्वरकडून देवतरंग, ढोल, ताशा, सनई, शंखनादात, हर हर महादेवच्या गजरात वाजत गाजत फटाकांच्या आतषबाजीत आणि भक्तगणांच्या अलोट अशा गर्दीत रात्री उशिरा भगवती मंदिरात पोहोचतात. मंदिरात डाळपस्वारी स्थिर झाल्यानंतर पुराण वाचन होतं. त्यानंतर गोंधळ होतो, दिवटे पाजळले जातात. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री भगवती उत्साही मंडळ चिंदर भटवाडी, अध्यक्ष श्री सुनील पवार, सेक्रेटरी श्री दिगंबर जाधव, खजिनदार श्री विश्वनाथ उर्फ पिंट्या दळवी. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री चंद्रशेखर उर्फ गणेश कुशे, माजी नगरसेवक तथा भाजपा नेते, मालवण. जेव्हा देवीचं प्रथम दर्शन गावकऱ्यांना झालं तेव्हा दिंडे नावाची वनस्पती देवीच्या अवतीभोवती होती. दिंड्यांच्या अर्धा फूट लांब काठ्यांच्या टोकाला चिंध्या बांधून त्या तेलात बुडवून पेटवल्या जातात. उदे ग अंबे उदे या जयघोषात गोंधळ साजरा होतो. यासाठीच ही जत्रा राज्यभरात दिंडे जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्यानंतर आरती होते. या जत्रेत पंचक्रोशीतले शेतकरी सुरण, करांदे, कणग्या तसंच इतर अनेक प्रकारची कंदमुळं विकण्यासाठी मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. तसंच मालवणी पदार्थ, मालवणी खाजं, विविध प्रकारचे लाडू, मिठाई, पेढे आदींसह लोखंडी सामानाची दुकानही जत्रेमध्ये असतात. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री विष्णू उर्फ बाबा मोंडकर, शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी मालवण, जिल्हाध्यक्ष पर्यटन महासंघ सिंधुदुर्ग जिल्हा. वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग.
वैभवशाली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेल्या चिंदरगावच्या भगवती माऊली जत्रोत्सवास आणि दत्तजयंती उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री मनोज हडकर, शिवसेना सोशल मीडिया प्रमुख, मालवण कुडाळ, कट्टर राणे समर्थक. श्री भवानी रामेश्वर डंपर सर्व्हिस, खडी वाळू घरपोच मिळेल. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सत्तावीस पस्तीस अठ्ठेचाळीस, एक्क्याऐंशी वीस शहाऐंशी सत्तर सत्तर. या काळात मंदिरात पाच दिवस पुराण वाचन व कीर्तन होतं. विविध कार्यक्रमांनी यात्रोत्सव उत्साहाने साजरा होतो. यामध्ये स्थानिक भगवती उत्साही मंडळाचा नाट्यप्रयोग, चिंदर ग्रामोन्नती मंडळाचा गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ, क्रिकेट स्पर्धा, गावातली स्थानिक भजनं, रांगोळी स्पर्धा, चिंदर सेवा संघाचं रक्तदान शिबिर अशा विविध सामाजिक, सेवाभावी आणि धार्मिक कार्यक्रमांचा समावेश असतो. पाचव्या दिवशी ललित उत्सव होऊन यात्रेची सांगता होते. शब्दांकन विवेक उर्फ राजू परब, चिंदर गावठणवाडी.